हॅलो, नमस्कार मंडळी. आजसाठी मी मसुराची डाळ एक वाटी घेतली आहे आणि मुगाची डाळ अर्धी वाटी घेतली. आणि आता हा हा जो त्याला फेस येईल वरती तो काढून टाकायचा, म्हणजे मग आपल्याला ते ज्यांना ॲसिडिटी पित्ताचा त्रास आहे त्यांना हा त्रास होत नाही. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकते. मी फेस सगळा काढून टाकलेला आहे त्याच्यातला. हळद टाकते, थोडा हिंग टाकते आणि कांदा लसूण मसाला मी एक चमचा घालते, त्यांनी चव छान लागते, कारण मसुराची डाळ असल्यामुळे थोडी कांदा लसूण मसाला चांगला लागतो. आणि ह्याच्यामध्ये मी आता टोमॅटो टाकणार आहे. एक मोठा टोमॅटो होता म्हणून मी अर्धा टोमॅटो घेतला आहे. आता हे छान ढवळून त्याला मी कुकरला अगदी एक शिट्टीमध्ये ही डाळ शिजते. आता आपण कुकर लावूया. वगैरे तर सगळे आपले घालून झालेले आहेत. आता फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी थोडं तेल टाकते मी एक पळी. आणि ह्याच्यात ॲक्च्युली ह्याच्यात ना बटर टाकलं तर खूप छान लागतं, पण बटरच्या ऐवजी मी एक चमचा साजूक तूप टाकते, म्हणजे त्याला छान असा स्वाद छान येतो. आता हे तेल तापलं की ह्याला लसूण टाकायचं आहे. ह्याला लसणाची फोडणी जास्त चांगली लागते. ह्याला लसूण टाकला आहे. आता लसूण छान झालं आहे. आता थोडा कढीपत्ता टाकते मी. आणि ह्याच्यामध्ये ना मी थोडी फोडणीला कोथिंबीर घालणार आहे, त्याचा स्वाद खूप छान येतो फोडणीला घातली कोथिंबीर की. लसूण चांगला झालेला आहे आपला. ह्याच्यामध्ये मी कसुरी मेथी पण थोडीशी टाकते, म्हणजे त्याचाही स्वाद चांगला येतो. की कसुरी मेथीचा एकदम स्वाद चांगला येतो. आणि आता ह्याच्यामध्येच आपली ही शिजवलेली डाळ आहे ती आपण आता घालणार आहोत. त्याला अशी फोडणी चांगली बसली ना ते एकदम खमंग आणि छान लागते आमटी. आता तुम्हाला किती रस पाहिजे, पातळ पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यात पाणी घालायचं. आता डाळीला चांगला कड आलेला आहे. आता ह्याच्यात वरून परत मी थोडी कोथिंबीर टाकते. आणि तुम्हाला सांगते की आता आम्ही तिखट खात नाही म्हणून, पण फोडणीमध्ये आहे ना, फोडणी देताना तर तुम्ही फोडणीमध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकायची रंगासाठी, काश्मीरी लाल मिरची पावडर, तर त्याचा रंग एकदम लाल लाल छान येतो. आता आम्ही जास्त तिखट खात नाही म्हणून मी टाकलं नाही. तुम्हाला जर हवं असेल थोडं लाल तर तुम्ही मिरची पावडर थोडीशी फोडणीमध्ये घाला, खमंग वास पण येतो आणि चवीला पण खूप छान लागतं. अशी ही आमटी म्हणजे दालफ्राय करून बघा, खूप छान लागते. धन्यवाद.